नमस्कार, सर्व पत्रकार बंधूंचे खूप खूप आभार. काल परवा आपले विरोधी उमेदवार माननीय काकासाहेब कोयटे यांचे चिरंजीव संदीपजी कोयटे यांनी भाषण करीत असताना ह्या कोपरगाव तालुक्याचे दैवत म्हणाल मी, स्वर्गीय शंकररावजी काळेसाहेब असतील, स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब असतील, यांच्याबद्दल भाषणामध्ये एक वक्तव्य केलं की ह्या लोकांवर सुद्धा केसेस आहेत, यांच्यावरही केसेस होत्यात, हे होत्यात. मी आपल्या माध्यमातून प्रथमतः संदीपजींना त्या शब्दाबद्दल माफी मागायला लावतो की आपण हे तालुक्याचे दोन नेते आहात, कधी काळी आपले वडील सुद्धा यांचे कार्यकर्ते होते आणि आज आपण दोघांपैकी एकाच्या आधिपत्याखाली ही निवडणूक लढवता आहात. तर मी त्यांना सांगू इच्छितो की हा या दोन्ही नेत्यांचा, मग ते काळेसाहेब असतील किंवा कोल्हे साहेब असतील, हे आमच्यासाठी आदरणीयच आहेत. तर ह्या दोन्ही नेत्यांचा त्यांनी त्या ठिकाणी अपमान केलेला आहे. काळेसाहेब, कोल्हे साहेब यांच्यावर निश्चित केसेस असतील, पण आज माझ्या बावन्न वर्षाच्या काळामध्ये मी बघितलं की ह्या लोकांनी, मग काळेसाहेब असतील, कोल्हे साहेब असतील, यांनी फक्त पाण्यासाठी या ठिकाणी लढा उभारला. मग पाणी असेल, रस्त्यासाठी असेल, की लोकहिताची जी कार्य होती किंवा जी आंदोलनं होती त्याच्यासाठी त्यांनी निश्चित लढा उभारला आणि लोकहितासाठी त्यांच्यावर त्या ठिकाणी केसेस दाखल झाल्या. तर मी माननीय संदीपजी कोयटेंना सांगू इच्छितो की त्या केसेस त्यांच्यावर कुणाला फसवण्याच्या नव्हत्या किंवा काही नव्हत्या. आज जर बघितलं तर माननीय काकासाहेब कोयटेंवर तीनशे छत्तीस इतरांच्या जीवन व सुरक्षिततेला धोका, तीनशे चाळीस चुकीची बंदिस्ती, चारशे सहा मालमत्ता पैशाचा गैरवापर, चारशे आठ विश्वासाचा गैरवापर, चारशे नऊ आर्थिक गैरव्यवहार, चारशे सतरा ठगवणे, चारशे अठरा जाणीवपूर्वक फसविणे, चारशे वीस फसवणूक, चारशे सदुसष्ट मौल्यवान सुरक्षा मृत्यूपत्र किंवा इतर कोणत्याही आर्थिक अधिकारासंबंधी दस्तावेज बनावट ब-, करणे यासारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद ही माननीय समोरचे उमेदवार आमचे काकासाहेब कोयटे यांच्यावर आहे. त्याचप्रमाणे जर आपण संदीपजींवर जर बघितलं तर त्यांच्यावर एकशे एक्केचाळीस कोटीची कॅनरा बँकेची फसवण्याची नोटीस आहे, त्याचबद्दल सीबीआयने गुन्हा दाखल केलेला आहे. आणि काकासाहेब कोयटेंबद्दल जर सांगायचं झालं तर त्यांच्यावर टोटल तेरा केसेस होत्या, त्यापैकी सहा निकाली निघलेल्या आहेत आणि सात अद्यापही प्रलंबित आहेत.
त्यात जी व्यापाऱ्यांबरोबर चर्चा करीत असताना जवळजवळ दहा दिवसापासून मी व्यापाऱ्यांबरोबर फिरतोय, व्यापाऱ्यांबरोबर रोज बैठका घेतोय. त्यांच्या माहितीनुसार की या दोन ज्या केसेस आहेत याच्यामध्ये ते फरार सुद्धा होते. जर मग आपले पिताश्री किंवा आपण जर या गुन्ह्यांमध्ये बरबडलेले आहात, यातमध्ये आपण गुंतलेले आहात, मग आपल्याला कुठला अधिकार आहे की सन्माननीय कैलासवासी शंकररावजी कोल्हे असतील किंवा स्वर्गीय शंकररावजी काळेसाहेब असतील यांच्यावर गुन्हे दाखल आहे हा म्हणण्याचा आपल्याला अधिकार नाही. त्याच्यामुळं मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की आपण कोपरगावचा इतिहास जाणत नाहीत. आपले पिताश्री ज्यावेळेस दोन हजार एकची निवडणूक हरले त्याच्यानंतर ते सुद्धा ह्या कोपरगावच्या राजकीय पटलाहून गायब झाले. आज पुन्हा निवडणुकीची वेळ आली. पंचवीस वर्षानंतर ह्या कोपरगावकरांची, या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांची यांची आठवण आपल्याला व्हायला लागली. विविध जाती धर्माच्या कार्यक्रमाला आपण जायला लागले. आमचे मित्र आता जितू भाऊंनी सांगितलं की पंचवीस वर्षानंतर ते महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या दर्शनाला गेले असतील, पण तिथं जाताना सुद्धा त्यांनी काळ्या फिती लावल्या. म्हणजे ज्यांनी संविधान लिहिलं, ज्यांच्या संविधानावर सगळं आज भारत चालतोय, तिथंही तुम्ही कोर्टाचा अवमान करण्यासाठी स्वतःच्या दंडाला काळ्या फिती बांधून गेल्या. मागे आमचे जैन धर्मगुरू आले, मला आठवत नाही की आपण पंचवीस वर्षात कधी आमच्या मंदिरात आले असाल, कधी आमच्या गुरूंचे दर्शन आपण घेतलेले असाल. हे केवळ फक्त निवडणुकीपुरतं आपण का राजकारण करायचं? आपण जर पंचवीस वर्ष या पटलाहून गायब झाला होता तर मग आपण ह्या याच्यावर येऊन पुन्हा असे आरोप करणं हे चुकीचं आहे. म्हणून मी संदीपजींना या ठिकाणी सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून की संदीपजी, या कोपरगाव तालुक्याचा एकदा आपण अभ्यास करा. त्यातले त्यात कोपरगाव तालुका नाही पण आपण शहराचा तरी अभ्यास करावा की काय, आणि मगच आपण एखादं वक्तव्य त्या ठिकाणी करावं. आपल्या वक्तव्यामुळं त्या ठिकाणी जे कोल्हे साहेबांवर, काळे साहेबांवर प्रेम करणारे जे सगळे आहेत त्यांनी आम्हाला संपर्क केला, बऱ्याचशा माहित्याही त्यांनी आम्हाला दिल्या आणि कुठंतरी सगळ्यांचं मन त्यामुळे दुखावलेलं आहे. म्हणून मी आपल्या माध्यमातून त्यांना आव्हान करू इच्छितो की आपण त्याबद्दल तुम्ही माफी मागा.
संदीप कोयटे म्हणतात की.
ओपन करून दाखवायचं त्यांच्या नोटीसी बीटीसी त्या काही सगळ्या आहेत. ते मागेही तुम्हाला आमचे नेते विवेक भैया कोल्हे यांनी त्यावेळेस त्या दाखवलेल्याच आहेत, त्या नोटीसी वगैरे हे त्या सगळ्या. ते सिद्ध करायचं काय? सिद्ध तर सगळे जनताच सांगू राहिली काय आहे काय नाही. आणखीन बरेचसे कागदपत्र जनतेने आमच्याकडे आणून दिलेली आहेत. वेळोवेळी आपण पुढच्या पत्रकार परिषदेला सुद्धा त्याचा सगळा खुलासा आम्ही तुम्हाला करतच राहू.